महाराष्ट्र हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. एक काळ असा होता की त्यावेळी 48 पैकी किमान 45 खासदार काँग्रेसचे महाराष्ट्रातून निवडून यायचे. त्यामुळे स्वर्गीय PV Narasimha Rao, Ghulam Nabi Azad यांच्यासारखे अन्य राज्यातले नेतेही महाराष्ट्रातून निवडून येत असत. हा आता इतिहास आहे, कारण आज याच महाराष्ट्रात काँग्रेसचेच नेते निवडून येणार की नाही याची खात्री काँग्रेसचेच नेते देऊ शकत नाहीयेत. त्यात आता विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर काँग्रेसनं धक्कातंत्र वापरत हर्षवर्धन सपकाळ यांच्या गळ्यात प्रदेशाध्यक्षपदाची माळ घातली. मात्र खरा प्रश्न हा आहे, महाराष्ट्र काँग्रेसचा गाडा सपकाळांना खरंच सांभाळता येईल का? यावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी sayli_Nalawade_Kavitkar. महाराष्ट्र हा काँग्रेसचा बालेकिल्ला असण्यालाही कारणं तशीच होती. इथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, स्वर्गीय शंकरराव चव्हाण, वसंतराव नाईक असे दिग्गज नेते होते, ज्यांची नाळ थेट समाजाशी जोडलेली होती. त्यामुळे तळागाळात काँग्रेसचा कार्यकर्ता उभा राहिला. हाच काँग्रेसचा पाया आजही टिकून आहे. पण या कार्यकर्त्यांना दिशा दाखवू शकणारे नेतृत्व आत्ताच्या घडीला पक्षाकडे महाराष्ट्रात दिसत नाहीये. देशात 1975 साली आणीबाणी लागली आणि त्यानंतरच्या 1978च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेसला बहुमतही मिळालं. पण शरद पवार यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून यस काँग्रेसच्या नावाने नवीन चूल मांडली. 1980 साली राज्यात देशात इंदिरा काँग्रेस स्थापन झाल्यावर झालेल्या निवडणुकीत राज्यात काँग्रेसला पुन्हा बहुमत मिळालं आणि वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री 5 वर्ष राहिले. त्यानंतर काँग्रेसला ग्रहण लागलं. हळूहळू काँग्रेस राज्यात क्षीण होत गेली, ती आजवर सावरू शकली नाहीये. 1980 साली राज्यात भाजप अस्तित्वातही नव्हता. त्यांचा जनसंघ त्यांनी जनता पार्टीत विलीन केलेला होता. त्यामुळे भारतीय जनता पक्ष नावाचा नवा पक्ष स्थापन करण्यात आला होता. त्यावेळच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला फक्त 2 खासदार निवडून आणता आले होते. मात्र आज याच भाजपचं मोठं आव्हान काँग्रेस नाही तर इतर सर्वच राजकीय पक्षांपुढे आहे. राज्यात काँग्रेसला ग्रहण लागण्याचं मुख्य कारण म्हणजे काँग्रेसकडे आज छाप सोडेल असं नेतृत्वच राज्यात नाहीये. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाणांसारखे जुने जाणते नेते आहेत, पण त्यांचा जनमानसावर फार प्रभाव पडत नाहीये. विजय वडेट्टीवार, नाना पटोले, नितीन राऊत यांच्यासारखे नेते आहेत, पण त्यांचाही प्रभाव लोकांवर पडत नाहीये. नाना पटोले तर गेली काही वर्ष प्रदेशाध्यक्ष होते, तरीही ते या पदावर राहून प्रभाव निर्माण करू शकले नाहीयेत. काँग्रेसने जसे नेते गमावले तशीच पक्षाची ग्रामीण भागात असलेली सहकारी संस्थांची ताकदही. पण हेच सावरण्याचं नियोजन सपकाळांना आता करावं लागणार आहे. आज भाजप संघटनात्मक आणि सरकारच्या पातळीवर आक्रमक झाली आहे, तर दुसरीकडे काँग्रेसवाल्यांचा आत्मविश्वास खचलेला आहे. मोठमोठे नेते बाहेर पडल्यानं कार्यकर्ता हवालदिल आहे. त्याला सावरण्यासाठी आणि पुन्हा सक्रिय करण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागणार आहेत.
कारण भाजप हा नेहमी आत्मपरीक्षण करणारा पक्ष आहे. पक्षाचा पराभव झाल्यानंतर ज्या गांभीर्यानं पराभवाचं विश्लेषण आठवडाभरातच केलं जातं आणि पुढची रणनीती ठरते आणि प्रत्यक्षात कामालाही सुरुवात होते. या उलट काँग्रेस पक्षात जय पराजयानंतर विश्लेषण होतं, पण ते जमिनीवर उतरताना कधी दिसत नाहीये. भाजपचं ते दिसतं, म्हणूनच प्रत्येक निवडणुकीत भाजपची स्थिती अधिक चांगली बघायला मिळते. एकेकाळी चिंतन शिबिर यावरून भाजपची उडवण्याची संधी काँग्रेसचे नेते घेत होते. आजही भाजपचं चिंतन शिबिर होतं, पण त्यावर काहीही बोलण्याचं धाडस काँग्रेसचे नेते करत नाहीयेत. कारण फरक स्पष्ट आहे. भाजप सत्तेत आहे आणि काँग्रेसचा आपला विरोधी पक्ष नेताही करू शकलेले नाहीयेत. भाजपला शक्य असल्याने ते एक एक प्रयोग करून बघतात. त्यांचं अनुकरण करत काँग्रेस हायकमांडनं यावेळी विदर्भातील सपकाळ यांच्याकडे महाराष्ट्राचं नेतृत्व सोपवलंही आहे. पण हे करत असताना हायकमांड एक गोष्ट विसरली आहे की सपकाळ हे 2019 साली निवडून आले, पण 2024 साली निवडणूक हारले आहेत. असे पराभूत नेते पक्षाला एकत्रित करून पुढे कसे घेऊन जाऊ शकतात, हा प्रश्नच आहे. कार्यकर्त्यांना फारसं परिचित नसलेलं नवख्या सपकाळांचं नाव यांच्याकडून दिलेली ही जबाबदारी काँग्रेसनं पुन्हा पक्षांतर्गत वादाला जागा ठेवली आहे. त्यांच्या निवडीला बरेच दिवस झालेत, महिने, पण त्यांचा फारसा प्रभाव हा अद्याप दिसलेला नाही. शिवाय काँग्रेसचे मातब्बर नेते सक्रिय नाहीयेत. सपकाळ टीव्हीवर कधी मध्ये दिसतात. संघटनात्मक पातळीवर वेगळं काही सुरू आहे याची काहीही कुणकुण नाहीये. त्यामुळे सपकाळ हे भाजपचे आक्रमक आव्हान महाराष्ट्रात पेलू शकतील का, अशी शंका आहे.